लग्न हा आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. लग्नानंतर प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य बदलते. दोन व्यक्ती एकत्र येतात आणि नवीन आयुष्याची सुरुवात करतात. सध्या लग्नासाठी मुलगा शोधताना मुलीच्या कुटुंबातील लोकांच्या खूप अपेक्षा असतात. मुलीचा होणारा नवरा कसा आहे, किती कमावतो, त्याच्याकडे किती शेती आहे, या सर्व गोष्टी नीट बघितल्या जातात. अशात शेतकरी मुलांना मुली भेटत नाहीत असा नाराजीचा स्वर सोशल मीडियावर दिसून येतो. पण सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये एक तरुणी स्पष्टपणे सांगते की मी लग्न करणार तर फक्त. पुढे ही तरुणी काय म्हटली ते पाहूयात. त्या अगोदर चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक अँकर एका तरुणीला प्रश्न विचारताना दिसत आहेत. अँकर म्हणतो, कोणाशी लग्न करणार? तरुणी, मी शेतकऱ्याशी लग्न करणार. अँकर, लग्नासाठी प्राधान्य तू कोणत्या मुलाला देशील? तरुणी, मला वैयक्तिकरित्या शेतकरी मुलं खूप आवडतात. तुम्ही कोणालाही विचारू शकता. मी घरीसुद्धा म्हणते मी लग्न करणार तर मी शेतकऱ्याशीच करणार. मला निसर्ग खूप आवडतो आणि सर नोकरी जरी केली तरी तिथपर्यंत मर्यादित आहे. पण पोटाला खायला अन्न लागतं, ते सर्व आपल्याला शेतातून मिळतं आणि जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्यालाच ओळखलं जातं. यावर अँकर म्हणतो, आजकालच्या पालकांची जी पसंती आहे, खास करून मुलींचे जे वडील असतात त्यांची पसंती तर शेतकरी मुलाला नाही आहे, यावर तू काय म्हणशील? तरुणी यावर म्हणते की मला वाटतं की स्वतःचा मुलगा आधी काय करतो हे बघावं, यानंतर मुलीसाठी मुलाची निवड करावी. अँकर, म्हणजे काय म्हणते तू स्वतःचा मुलगा? तरुणी, स्वतःचा मुलगा फक्त पाच ते दहा हजार रुपयावर कुठंतरी कामाला आहे, मोबाईल शॉप म्हणा, वॉशिंग सेंटर इथं तिथं आहे, आणि तुम्ही स्वतःच्या मुलीसाठी कुठंतरी कलेक्टर इंजिनियर बघता, हे चुकीचं आहे ना? या तरुणीचं मत ऐकून कोणीही थक्क होईल. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत असून यावरती अनेक नेटकरी भरभरून प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने कमेंट करत लिहिलंय, बरोबर आहे ताई, हे आत्ताच्या आई वडील आणि मुलींना कळायला पाहिजे. तर दुसऱ्या एकाने लिहिलंय, शेतकरी मुलगा खूप चांगला असतो, फक्त मुलींनी त्याच्याशी लग्न केलं पाहिजे, पण आजच्या पिढीला आवडतो पण फक्त व्हिडिओ पुरता. आणखी एका युजरने कमेंट करत लिहिलंय, रॉयल शेतकरी आले दिवस बरका शेतकऱ्याचे, लावा ताकद. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.